नमस्कार. इलांटास बेक इंडिया लिमिटेड कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा 26.5 कोटी रुपयांवरून 37.0 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. कंपनीचे उत्पन्न 165 कोटी रुपयांवरून 174 कोटी रुपये झाले. कंपनीचा एबिटा 29.6 कोटी रुपयांवरून 35.6 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय, तर मार्जिन 17.99 टक्क्यांवरून 20.46 टक्केपर्यंत वाढले. कंपनीने प्रति शेअर 5 रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. गेल्या 4 वर्षापासून कंपनी दरवर्षी 5 रुपये प्रति शेअर डिव्हिडंड देत आहे. हिंदाल्को. हिंदाल्कोची उपकंपनी म्हणजेच सबसिडियरी कंपनी अटलांटा आधारित नोवेलिस इंकने माहिती दिली आहे की त्यांनी US Securities and Exchange Commission म्हणजेच SEC कडे कॉमन शेअरच्या IPOसाठी मसुदा नोंदणी स्टेटमेंट सादर केला आहे. कंपनीचे शेअर्स अमेरिकन स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट केले जातील. कंपनीच्या विधानानुसार नोवेलिसने ESECची पुनरावलोकन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर बाजार आणि इतर अटींच्या अधीन राहून सार्वजनिक ऑफर पूर्ण करण्याची अपेक्षा आहे. अटलांटा आधारित ॲल्युमिनियम रोलिंग आणि रिसायकलिंग फर्मने तिमाही दर तिमाही नफ्यात 23% घट नोंदवली आहे. कंपनीचा नफा $121 दशलक्ष होता, जो एका तिमाहीपूर्वी $174 दशलक्ष होता. तिमाही रेव्हेन्यूमध्येही तिमाही दर तिमाही 4% आणि वार्षिक 6% घसरून $3.94 अब्ज झाले. ABB India. ABB India कंपनीचे निकाल अपेक्षेपेक्षा कमकुवत लागले. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने भागधारकांसाठी प्रति शेअर 23.80 रुपये हा इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 0.89 टक्क्यांच्या वाढीसह 4,528.85 रुपयांवर बंद झाला होता. शेअरचा 52 वीक हाय 4,990.05 रुपये इतका आहे. गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअर्समध्ये 42.89 टक्क्यांनी वाढ झाली आहे. डिसेंबर 2023च्या तिमाहीत कंपनीतील प्रमोटर्सचा हिस्सा 75% इतका अपरिवर्तित राहिला आहे. डिसेंबर 2023च्या तिमाहीत म्युच्युअल फंडाने आपली होल्डिंग 4.96 टक्क्यांवरून 4.77 टक्क्यांवर आणली आहे. कोरोना साथीच्या आजारानंतर हॉटेल स्टॉक्समध्ये नेत्रदीपक वाढ दिसून आलेली आहे. जोरदार मागणी आणि सर्व क्षेत्रांची चांगली कामगिरी यामुळे या हॉटेल क्षेत्रात वाढ झाली आहे. 2022च्या सुरुवातीपासून 12 हॉटेल स्टॉक्सच्या कस्टम इंडेक्सने त्यांच्या मार्केट कॅपमध्ये 1 लाख कोटी रुपयांची भर घातली आहे. इंडियन हॉटेल्स कंपनी IHCL च्या बाजार मूल्यांकनात 54,212 कोटी रुपयांच्या वाढीसह गेल्या 2 वर्षातील सर्वात मोठी उडी दिसली आहे. या कालावधीत EIH च्या बाजार मूल्यांकनात रुपये 16,453 कोटी आणि चॅलेट हॉटेल्सच्या बाजार मूल्यांकनात रुपये 12,794 कोटींची वाढ दिसून आली आहे. हॉटेल आणि रिसॉर्ट स्टॉक्सने 2021 पासून बेंचमार्क निफ्टी 50 पेक्षा जास्त कामगिरी केल्याचे दिसून आलेले आहे. 2024मध्ये आतापर्यंत निफ्टी 50 2.2 टक्क्यांनी वाढला आहे, तर हॉटेल्स इंडेक्स जवळपास 30 टक्क्यांनी वाढले. निफ्टी मिड कॅप आणि निफ्टी स्मॉल कॅप याच कालावधीत सुमारे 7 टक्क्यांनी वाढले. 2022मध्ये 74% वाढ झाल्यानंतर 2023मध्ये हॉटेल स्टॉक्सचा निर्देशांक म्हणजे हॉटेल इंडेक्स, कस्टम इंडेक्स 45 टक्क्यांनी वाढलाय. त्या तुलनेत निफ्टी 50ने 2022मध्ये फक्त 4.3% आणि 2023मध्ये 20% परतावा दिला होता. कस्टम इंडेक्सचे चार सदस्य म्हणजे चार stock Indian hotels, EIH, Chalet hotels आणि ताज GVK hotels आणि रिसॉर्ट्स या सर्वांनी मंगळवारी विक्रमी उच्चांक गाठला. Lemon tree hotels, EIH associated hotels, oriental hotels आणि रॉयल ऑर्किड हॉटेल्ससारख्या इतर स्टॉक्सने देखील फेब्रुवारी 2024च्या दुसऱ्या आठवड्यात नवीन उच्चांक गाठला. मार्केट कॅपनुसार सर्वात मोठे हॉटेल IHCL म्हणजेच Indian hotels and company लिमिटेडने financial year 2024मध्ये 20 hotels उघडण्याचा आपला दृष्टिकोन कायम ठेवला आहे आणि फायनान्शियल इयर FY25मध्ये दर महिन्याला दोन हॉटेल उघडण्याची गती वाढवण्याची अपेक्षा आहे. कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये एक नवीन ब्रँड देखील लॉन्च करणार आहे. त्याचप्रमाणे EIHने 2030पर्यंत 50 नवीन हॉटेल्स उघडण्याचा आपल्या लक्ष्याचा पुनरुच्चार केला आहे. गरवारे टेक्निकल फायबर्स लिमिटेड कंपनीने शेअर बायबॅकची घोषणा केली आहे. कंपनीने शेअर बायबॅकची रेकॉर्ड डेट 12 मार्च ते 26 मार्च 2024पर्यंत वाढवली आहे. याचा अर्थ असा की ज्याच्या खात्यामध्ये हे शेअर्स असतील त्यांच्याकडे ते 26 मार्चपर्यंत असतील. त्याचवेळी बायबॅक अंतर्गत ते त्यांचे शेअर्स कंपनीला विकण्यास सक्षम असतील. कंपनी 3800 रुपयांच्या किमतीवर बायबॅक करत आहे. कंपनी शेअर बायबॅकवर 200 कोटी रुपये खर्च करणार आहे. कंपनीचे मार्केट कॅप 7000 कोटी रुपये इतके आहे.